मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरती 2022 पवित्र पोर्टल बाबतीत माननीय शिक्षण आयुक्त यांनी काय आदेश दिलेले आहेत त्याबाबत आपल्याला चर्चा करायची आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की शिक्षक भरतीबाबत आपण सेल्फ सर्टिफिकेशन केल्यानंतर शिक्षक उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलचं काम थांबलेलं आहे. परंतु पवित्र पोर्टलचं काम आता नवीन आदेश दिल्यामुळे जे काही जिल्हा परिषदचे प्राथमिक शिक्षणाधिकारी आहे त्यांना असं आदेशित करण्यात आलेलं आहे की बिंदू नामावली पूर्ण झाला असेल तर आपण शिक्षक पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर त्यांना टाकायच्या आहेत. आणि असं आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे साहेब यांनी आदेशित केलेला आहे. तर हा आदेश काय आहे यावर आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. म्हणजेच आपल्याला शॉर्टमध्ये सांगायचं झालं, इन शॉर्टमध्ये, तर आपले जे शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना काय आदेश दिलेले आहेत ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. बघा, मग मी एक स्क्रीन शेअर करतोय आपल्या समोर, याच्यावर सर्व डिटेल्स दिलेले आहे. पवित्र संकेतस्थळावर जाहिरात देण्याबाबत शिक्षण आयुक्तांनी राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना परिपत्रकाद्वारे निर्देश दिले. पवित्र संकेतस्थळावर जाहिरात देण्यासाठी रिक्त पदांचे सामाजिक आरक्षण, अध्यापनाचे गट, विषयनिहाय रिक्त पदांची माहिती संकेतस्थळावर नोंद करण्याची सुविधा प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर देण्यात आली आहे. बघा, हे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. हे कोणी आदेश दिले तर शिक्षण आयुक्त यांनी दिलेले आहेत. कोणाला दिलेले आहेत हे? तर सर्व जिल्हा परिषद जे आहेत, 34 जिल्हा परिषद आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्यांचे जे काही सीओ आहेत त्यांना त्यांनी आदेशित केलेलं आहे. आणि काय आदेशित केलेलं आहे तर प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जे प्राथमिक शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्या लॉगिनवर काय उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे ते त्यांनी इथं सविस्तर सांगितलेलं आहे. तर पुन्हा आपण याच्यावर थोडंसं बघू काय दिलेलं आहे. बघा, पवित्र संकेतस्थळावर जाहिरात देण्यासाठी रिक्त पदांचे सामाजिक आरक्षण त्यांना तिथं द्यायचं आहे. त्याच्यानंतर अध्यापनाचे गट, म्हणजे अध्यापनाचे गट म्हणजे कुठल्या वर्गाच्या त्या काही जाहिराती आहेत त्या, जर 1 ते 5 गट आहे, 6 ते 8 गट आहे, 9 ते 10 गट आहे की 11 ते 12 गट आहे, हे त्यांना तिथं स्पष्ट करायचं आहे. विषयनिहाय रिक्त पदांची माहिती आणि कुठल्या विषयाचे पद रिक्त आहेत त्याची सुद्धा माहिती. त्यानंतर त्यांनी दिलेली माहिती संकेतस्थळावर नोंद करण्याची सुविधा प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर देण्यात आली आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी नोंद केलेली माहितीची पडताळणी करून ती योग्य असल्यास बिंदू नामावली विषयनिहाय रिक्त पदांसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी लॉगिनद्वारे मान्य करायची आहे. म्हणजे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्या लॉगिनवर ही माहिती दिल्यानंतर कोणकोणती माहिती आहे तर रिक्त पदांचं सामाजिक आरक्षण, अध्यापनाचे गट, विषयनिहाय रिक्त पदांची संख्या ही दिल्यानंतर ती जे काही जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांना ती व्हेरीफाय करायची आहे, म्हणजेच त्यांना ती मान्य करायची आहे. अशी सुविधा शिक्षण आयुक्त यांनी आता पवित्र पोर्टलवर प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनवर उपलब्ध करून दिलेली आहे. पण याच्यामध्ये एक त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी ती माहिती भरायची आहे आणि जिल्हा परिषदचे जे शिव म्हणतो आपण त्याला, चीफ ऑफिसर किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, त्यांनी तिला व्हेरीफाय करायला पाहिजे. आणि एकदा ती काय व्हेरीफाय केल्यानंतर मग ती जाहिरात जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना ती दिसणार आहे त्यांच्या लॉगिनवर, आणि ती दिसल्यानंतर त्यांना जे विकल्पाचे फॉर्म आहेत ते फॉर्म भरून द्यायचे आहेत, म्हणजे त्यांना तिथं त्यांचं जे ऑप्शन जनरेट करायचे आहेत असं त्यांनी याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढे बघा आणखी काय, त्यानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर जाहिरात तयार करणे, जनरेट ॲडव्हर्टाइजमेंट, म्हणजे एकदा काय सीओनी व्हेरीफाय केली, प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी माहिती भरायची, माहिती भरल्यानंतर ते सीओनी व्हेरीफाय करायची आणि व्हेरीफाय केल्यानंतर पुन्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी काय करायचं आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर जाहिरात तयार करणे म्हणजे जनरेट ॲडव्हर्टाइजमेंट यावर क्लिक केल्यावर जिल्हा परिषदेकडील शिक्षक रिक्त पदांची जाहिरात तयार होणार आहे.
म्हणजे सीओ यांनी व्हेरीफाय केल्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी पुन्हा लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर जनरेट ॲडव्हर्टाइजमेंट याच्यावर क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यावर जिल्हा परिषदकडील शिक्षक रिक्त पदांची जाहिरात तयार होणार आहे. अशी सुविधा प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना शिक्षण आयुक्त यांनी उपलब्ध करून दिलेले आहे आणि तसे त्यांनी त्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत. जिल्हा परिषदेकडील शिक्षक रिक्त पदांची जाहिरात तयार होणार आहे. ही कार्यवाही करण्यासाठी आवश्यक आरक्षण निहाय रिक्त पदे, गट, विषय निहाय रिक्त पदांच्या माहितीची पडताळणी करून जाहिरात देण्यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शिक्षक भरती विना विलंब होण्यासाठी पवित्र संकेतस्थळावरील सूचनांनुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याबाबत स्पष्ट करण्यात आले आहे. म्हणजे शिक्षण आयुक्तांचं असं म्हणणं आहे की जी काही शिक्षक भरती आहे ती विना विलंब झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ कार्यवाही करावी आणि त्यांनी तात्काळ कार्यवाही केल्यानंतर पुढली कार्यवाही म्हणजे त्याला मान्यता देण्याची कार्यवाही ही मुख्याधिकारी यांना करायची आहे. त्यांना सुद्धा त्यांनी तसेच आदेश दिले की तुम्हीही ते तात्काळ म्हणजे ही कार्यवाही करा आणि ती कार्यवाही झाल्यानंतर जे काही आपले शिक्षक उमेदवार जे त्या विकल्पाचा नमुना भरण्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना विकल्पाचा नमुना भरावा लागणार आहे आणि तो विकल्पाचा नमुना भरल्यानंतर मग जी काही शिक्षक भरती आहे ती आपली ताबडतोब विना विलंब होणार आहे, असे आदेश शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिलेले आहेत. आणि ही एक फार मोठी पवित्र पोर्टल बाबतीत असं म्हणू आपण एक लेटेस्ट न्यूज आहे, त्यावर आज आपल्याला चर्चा करायची होती, ती चर्चा आपण केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझं चॅनल मित्र सबस्क्राईब करा. म्हणजे आपण जे काही शिक्षक भरती बाबतीत लेटेस्ट अपडेट येते ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचणार आणि मग आपण ते व्हिडिओ बघितले तर शिक्षक भरतीची काय सध्याची स्थिती आहे ही आपल्या सर्वांच्या लक्षात येणार आहे. तर ठीक आहे, आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट होणार आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.